नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर या कालखंडामध्ये चंद्र हा मेष, आपला मीन, मेष, वृषभ आणि मिथुन या राशीतून परिभ्रमण करणार आहे. 12 राशींवरती त्याचे काय परिणाम होतील हे आपण स्वामी समर्थांचं नाव घेऊन सांगायला सुरुवात करूया. मेष रास. सोमवार हा खर्चाचा आहे, त्यामुळे खिसा पाकिट सांभाळा. कोर्ट कचेऱ्या वगैरे असतील तर शक्यतो तारीख पुढची घ्या. मंगळवार बुधवार शरीर प्रकृती उत्तम राहील, काम करायला उत्साह राहील. एकंदरीत जर काही त्रास असेल शारीरिक तर तो कमी होईल. गुरुवार शुक्रवारी 4 पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि शनिवार रविवारकडे थोडेफार प्रवास होण्याची शक्यता आहे. बंधुवर्गाच्या भेटी होण्याची शक्यता आहे. त्यांच्याकडून चांगल्या गोष्टी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत आठवडा बरा आहे. वृषभ रास. वृषभेला सोमवार उत्तम आहे. सर्व प्रकारचे लाभ होतील, मनातल्या इच्छा पूर्ण होतील. मात्र मंगळवार बुधवार हे तुम्हाला सांभाळून राहायचे आहेत. शरीर प्रकृतीला थोडाफार त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी खर्च करावा लागेल आणि त्यामुळे मन हे दुःखी होईल. आठवड्याचा शेवट चांगला आहे. शरीर प्रकृती सुधारेल, रोग काही असेल तर तो दूर होईल किंवा औषध मिळेल, डॉक्टर मिळेल आणि पुढचा काळ हा चांगला जाईल. आठवड्याच्या शेवटी 2 पैसे मिळण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. मिथुन रास. नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय या दृष्टीने सोमवार अतिशय उत्तम आहे. मंगळवार बुधवार त्यातून कमाईचे दिवस आहेत, त्यामुळे पहिले 3 दिवस अतिशय चांगले आहेत. मात्र शेवटचे 3 दिवस तुम्हाला सांभाळावं लागेल. खास करून खिसा पाकिट सांभाळावं लागेल. आकस्मिक खर्च येतील, करावेच लागतील, त्याला काही इलाज नाही, त्यामुळे सावध राहा. आठवड्याचा शेवट हा चांगला जाईल. कर्क रास. भाग्योदयाच्या दृष्टीने काही चांगल्या संधी तुम्हाला सोमवारी उपलब्ध होतील, त्याचा फायदा घ्या. नवीन नोकरीच्या शोधात असाल तर नवीन नोकरी मिळेल. प्रमोशनच्या शोधात असाल तर त्या दृष्टीने काही 4 चांगल्या गोष्टी घडताना दिसतील, त्याचा फायदा घ्या. त्याचा फायदा उद्योगधंदा व्यवसायात घ्या. नवीन ओळखी होतील. बंधुवर्गाकडून काही ओळखी होण्याची शक्यता आहे, काही प्रवास होण्याची शक्यता आहे. त्यातनं फायदा उचला आणि आपला उद्योगधंदा वाढवण्याच्या दृष्टीने त्याचा वापर करा. या आठवडा त्या दृष्टीने अतिशय चांगला आहे. आठवड्याचा शेवट हा कुटुंबासाठी खर्च करावा लागेल, त्याला काही इलाज नाही. सिंहरास.
सोमवार हा शरीर प्रकृतीला सांभाळायचा आहे. काही जुना आजार डोकं वर काढेल, त्वरित डॉक्टरकडे जा. मंगळवार बुधवारी लांबच्या प्रवासाचे बेत आखले जातील. होईलच असं नाही, बेत आखले जातील. प्रवासात असलात तर प्रवास सुखकर होतील. धार्मिक कार्यामध्ये भाग घ्यावा लागेल. धार्मिक गोष्टींमध्ये तीर्थक्षेत्री वगैरे गेलात तर दर्शनं सुखकर आणि चांगली होतील. आठवड्याच्या शेवटी नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय या दृष्टीने अतिशय चांगला काळ आहे. चार पैसे मिळतील, व्यवसायाची वृद्धी होईल, तर त्या दृष्टीने फायदा घ्या. कन्या रास. कन्या राशीला सोमवार हा अतिशय चांगला आहे. जोडीदार म्हणजे व्यावसायिक आणि कौटुंबिक दोन्ही प्रकारचे जोडीदार तुम्हाला चांगलं सहकार्य करतील, चांगला फायदा सल्ला देतील. मात्र आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे मंगळवार बुधवारी शरीर प्रकृती सांभाळायला विसरू नका. काही झालं तरी डॉक्टरकडे जा. रस्ता सावकाश ओलांडा, नियम तोडू नका वाहतुकीचे, त्या दृष्टीने फायदा होईल. आठवड्याच्या शेवटी नवीन संधी उपलब्ध होतील. नवीन व्हेंचर्स तुमच्यासमोर येतील आणि त्याचा फायदा घेऊन व्यवसायाची वृद्धी करा. नोकरीमध्ये आपलं स्थान बळकट करा. तुळरास. सोमवार हा शरीर प्रकृतीसाठी वाईट आहे. मंगळवार बुधवार हा गृहसौख्याच्या दृष्टीने, प्रवासाच्या दृष्टीनेही चांगला आहे. गुरुवार शुक्रवार परत एकदा वाईट आहे, त्रासाचा आहे, शरीर प्रकृतीच्या त्रासाचा आहे, तेव्हा काळजी घ्या. आठवड्याचा शेवट हा लांबच्या प्रवासाने होईल, प्रवास सुखकर होईल, त्या दृष्टीने फायदा होईल. वृश्चिक रास. सोमवार हा अतिशय चांगला आहे. मात्र मंगळवार बुधवार शरीर प्रकृती जरा सांभाळा. शैत्याचे म्हणजे सर्दी, खोकला, पडसं याचे आजार होण्याची शक्यता आहे. गुरुवार शुक्रवारी जोडीदार सहकार्य करेल आणि शेवट आठवड्याचा थोडाफार त्रासाचा, हेक्टिक ज्याला म्हणतात, म्हणजे दगदगीचा असा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. धनुरास. सोमवार घराच्या दृष्टीने, आईच्या दृष्टीने, घर बदलण्याच्या दृष्टीने, नवीन घर घेण्याच्या दृष्टीने अतिशय चांगला आहे. मंगळवार बुधवार स्पर्धा परीक्षांची तयारी करण्याच्या दृष्टीने, संततीसंबंधी विचार करण्याच्या दृष्टीने, संततीकडून चांगली आनंदाची बातमी कळण्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. गुरुवार शुक्रवारी थोडाफार शारीरिक त्रास होईल. शैत्याचा म्हणजे हवामान बदलामुळे जे काही रोग होतात म्हणजे थंडी, ताप वगैरे त्याचा त्रास होईल. आणि आठवड्याच्या शेवटी जोडीदाराच्या सहकार्यामुळे त्याच्यामधून सुटका होईल. मकर रास, बंधुवर्गांची भेट, बंधुवर्गांचं सहकार्य या दृष्टीने सोमवार चांगला आहे. छोटे प्रवास घडण्याच्या दृष्टीने सोमवार चांगला आहे. मंगळवार बुधवारी घराकडे लक्ष द्या. आई असेल तर आईकडे लक्ष द्यावं लागेल. शुक्रवार, गुरुवार शुक्रवार हा तुम्ही म्हणाल ते होईल. तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. मात्र आठवड्याच्या शेवटी शरीर प्रकृती त्रास देण्याची शक्यता नाकारता येत नाही, तेव्हा सावध राहा. कुंभरास, सोमवारी पैशाची कामं करून घ्या. जर काही फिक्स डिपॉझिट वगैरे करायचं असेल तर त्या दृष्टीने सोमवार अतिशय उत्तम आहे. मंगळवार बुधवार बंधुवर्गाच्या भेटी होतील, त्यांच्याकडून काही चांगल्या बातम्या कळतील, छोटे प्रवास होतील, नोकरीमध्ये नवीन जबाबदारी अंगावर पडेल. व्यवसायात असलात तर नवीन व्हेंचर खुणावायला लागतील, त्या दृष्टीने अतिशय चांगला आहे. आठवड्याचा शेवट म्हणजे मग गुरुवार शुक्रवारी घराकडे लक्ष द्यावं लागेल. मानसिक स्थिती ही उल्हासित राहील, चांगल्या गोष्टी घडतील, आईकडून चांगली बातमी कळेल, घराच्या दृष्टीने चांगली बातमी कळेल, त्यामुळे मन अतिशय प्रसन्न राहील. आठवड्याचा शेवट हा मुलाबाळांसमवेत, आपल्या पार्टनर समवेत आनंदात घालवा. मीन रास, सोमवार हा शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगला आहे, उत्साह राहील, काहीतरी करावं असं वाटेल. मंगळवार बुधवारी चार पैसे हाती लागतील. पैशाची सगळी चांगली महत्त्वाची कामं ही मंगळवार बुधवारी करून घ्या. गुरुवार शुक्रवार हा धार्मिक कार्यामध्ये भाग घेण्याच्या दृष्टीने अतिशय चांगला राहील. काही ते वैभवलक्ष्मी वगैरे कसली काही व्रत करतात, ती व्रत करायची असतील तर ती देखील करण्याच्या दृष्टीने मग गुरुवार शुक्रवार हा चांगला आहे. आठवड्याचा शेवट हा प्रसन्न राहील. आठवड्याच्या शेवटी मनाला शांती राहील. आठवडा चांगला गेलेला असल्याकारणामुळे आठवड्याचा शेवट हा अतिशय उत्तम राहील. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं राशी भविष्य. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.